श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत IT रिटर्नची मुदत विस्तारल्याबद्दल. श्रोते हो, इन्कम टॅक्स अर्थात प्राप्तिकर हा कोणत्याही देशासाठी महसुलाचा एक महत्त्वाचा स्रोत असतो. भारतातही हा कर देशाच्या विकासासाठी जसं की पायाभूत सुविधा, संरक्षण, आरोग्य, शिक्षण आणि कल्याणकारी योजना यासाठी वापरला जातो. देशातील प्राप्तिकर, त्याचे प्रकार, कररचना, प्राप्तिकर विवरणपत्र म्हणजेच IT return भरण्याची प्रक्रिया, तसंच अलीकडील त्यातील बदल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेतील त्याची भूमिका महत्त्वाची आहे. श्रोतेहो, प्राप्तिकर हा व्यक्ती किंवा संस्थेने एका आर्थिक वर्षात मिळवलेल्या उत्पन्नावर सरकारने लावलेला प्रत्यक्ष कर आहे. भारतात हा कर प्राप्तिकर कर कायदा 1961 नुसार लागू केला जातो आणि केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळामार्फत त्याचं व्यवस्थापन होतं. प्राप्तिकर हा करदात्याच्या वेतन, घरमालकी, व्यवसाय, व्यवसाय नफा, भांडवली नफा आणि व्याज, लाभांश आदी उत्पन्नाच्या प्रमुख स्रोतांवर आकारला जातो. श्रोते हो, ज्या भारतीयाचं वार्षिक उत्पन्न हे करमुक्त मर्यादेपेक्षा अधिक आहे त्यांनी प्राप्तिकर विवरणपत्र अर्थात इन्कम टॅक्स रिटर्न भरणं बंधनकारक आहे. सरकारने जुन्या प्रणालीसह पर्याय म्हणून नवीन करप्रणालीही आणली आहे. आजही उपलब्ध असलेली जुनी करप्रणाली ही प्राप्तिकर कायद्याच्या विविध कलमान्वये सूट आणि वजावट देत असते. तर उशिराने IT return भरल्यास दंड, व्याज आकारणी, नोटीस आणि तपास, जाणून बुजून टाळल्यास शिक्षा आदी तरतूद आहे. श्रोते हो, मिळणाऱ्या वार्षिक उत्पन्नावरील कर कमी करण्यासाठी कायद्यानुसार काही वजावट आणि सवलती उपलब्ध आहेत. प्राप्तिकर विवरणपत्र सादर करण्याची अंतिम तारीख दरवर्षी साधारणतः 31 जुलै ही असते. यंदा मात्र ती 15 सप्टेंबरपर्यंत विस्तारण्यात आली आहे. म्हणजेच आर्थिक वर्ष 2024-25 साठीचे IT return हे भारतीय करदाते या मुदतीपर्यंत भरू शकतील. याबाबत CA Uday Karve सांगतात.
यावर्षी केंद्र सरकारच्या आयकर खात्याने सर्व करदात्यांना एक सुखद धक्का दिला. तो म्हणजे असा की जी इन्कम टॅक्स रिटर्न्स 31 जुलै 2025 पर्यंत जाणं अपेक्षित होतं, त्या सर्वांना चांगली मुदतवाढ दिली आणि आता ही सर्व विवरणपत्र ही 15 सप्टेंबर 2025 पर्यंत दाखल करून चालणार आहेत, अशा प्रकारची जाहीर सूचना आणि नोटिफिकेशन हे दोन्ही 27 मे 2025 या दिवशी प्रसारित करण्यात आलं. या आधीचा अनुभव असा होता की कधी कधी विवरणपत्र भरण्याची तारीख वाढवून मिळावी म्हणून करदाते, त्यांच्या संघटना, कर सल्लागारांच्या संघटना ह्या निवेदनं देत क्वचित प्रसंगी कोर्टातही जात आणि कधी कधी असंही व्हायचं की मुदतवाढ मिळायची पण ती अगदी शेवट शेवट मिळायची. तर हे दोन्ही यावेळेला घडलेलं नाहीये आणि पुरेसं आधीच ही मुदतवाढ जाहीर केली गेली. ही मुदतवाढ देण्यामागचं कारण असं आहे की यावर्षी इन्कम टॅक्स रिटर्नचे जे फॉर्म आहेत त्या नमुन्यांमध्ये बरेच काही बदल होत आहेत. यावर्षी इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये काही अधिकचा तपशील मागणं असं पण सुरू केलं गेलंय. उदाहरणार्थ की सर्वांना माहिती आहेत अशी इन्कम टॅक्समधल्या ज्या वजावटी आहेत, ज्याला आपण 80C, 80D, 80E असं म्हणतो, तर त्या वजावटी क्लेम करत असताना काही तपशील आता द्यायला लागणार आहे. उदाहरणार्थ की इन्शुरन्स पॉलिसीचा प्रीमियमची वजावट आपण मागत असू तर कुठली इन्शुरन्स कंपनी, काय पॉलिसी नंबर, प्रॉव्हिडंट फंडाचं काय खाते क्रमांक आहे आपला, शिक्षण कर्जाकरता कलम 80E खाली व्याजाची वजावट मागत असू तर कुठल्या बँकेच्याकडून ते कर्ज घेतलंय, कर्ज क्रमांक काय, असा तपशील द्यायला लागणार आहे. आणि हे जे तपशील आहेत ते निर्णया विषयामध्ये द्यायला लागणार आहेत. समजा 80D खाली आपण मेडिक्लेम पॉलिसीचं प्रीमियम क्लेम करत असू तर ती पॉलिसी कुठल्या कंपनीकडनं घेतली आहे, त्याचा पॉलिसी नंबर काय, हेही द्यायला लागणार आहे. काही देणग्यांचा पण अशा प्रकारचा तपशील द्यायला लागणार आहे. हाऊस रेंट अलाउन्सचं करमाफी एक्झम्पशन कोणी क्लेम करत असेल तर त्याबाबतचा पण काही तपशील द्यायला लागणार आहे. अशा प्रकारे काही वाढीव तपशील या वर्षीच्या इन्कम टॅक्स रिटर्न्सच्या फॉर्ममध्ये मागण्यात आलेले आहेत. आता ह्या मागचं प्रमुख कारण काय घडलं, तर ते कारण असं घडलं की काही करदाते हे आयकराच्या कायद्याखाली या अशा ज्या काही वजावटी मिळतात किंवा करमाफी मिळतात त्याचा दुरुपयोग करतायत असं लक्षामध्ये आलं आयकर खात्याच्या. आणि आयकर खात्याने 14 जुलैला यासंबंधी एक बऱ्यापैकी विस्तृत असं जाहीर निवेदन प्रसारित केलं आहे. त्याच्यामध्ये बरीच काही माहिती आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की काही राज्यांमध्ये आयकर विभागाकडून ज्या कारवाई करण्यात आल्या अशा 6-7 राज्यांमधल्या कारवाईंमधून हे लक्षामध्ये आलं आणि अगदी सरकारी उपक्रमातील कर्मचाऱ्यांपासून बहुराष्ट्रीय कंपन्या, शिक्षण संस्था इथल्या कर्मचाऱ्यांपर्यंत आणि काही उद्योजक, व्यावसायिक अशा पण प्रकारच्या करदात्यांनी अशा प्रकारे चुकीच्या किंवा खोट्या पद्धतीने या वजावटी क्लेम केलेत. आणि म्हणून या आवाहनावर शेवटी असं म्हटलंय की यापुढे कोणीही अशा खोट्या वजावटी, खोट्या करमाफी याचा दावा करू नये आणि आयकर खातं इथून पुढे अजून जास्त सक्त होईल आणि अशा करदात्यांच्या विरुद्ध दंडात्मक कारवाई, फौजदारी कारवाई याचा कठोरपणे वापर केला जाईल.
श्रोते हो, IT return भरण्याची मुदत जशी जवळ येते तशी ती अधिक वाढवण्याची अपेक्षा करदात्यांकडून व्यक्त केली जाते. अनेक वेळा काही अन्य आपत्कालीन कारणास्तव अशी मुदत वाढवली जाते.
यंदाच्या मुदतवाढीचं विवेचन करताना उदय कर्वे म्हणतात,
इन्कम टॅक्स रिटर्नचे फॉर्म्स म्हणजे विवरणपत्र नमुने हे उपलब्ध होण्याकरता साहजिकच वेळ गेला, कारण त्याच्यामध्ये बदल केले गेले, बदल होत आहेत अजूनही. त्यातील नमुना 1 आणि नमुना 4 हे सगळ्यात पहिले म्हणजे साधारणतः 15 जून पर्यंत उपलब्ध झालेले होते आणि नमुना 2 आणि नमुना 3 त्यानंतर म्हणजे साधारणतः 22 जुलै पर्यंत उपलब्ध करण्यात आले होते. आता ह्याच्यातला आपल्याला लागू असलेला योग्य तो इन्कम टॅक्स रिटर्नचा फॉर्म निवडून त्या नमुन्यामध्येच आपलं विवरणपत्र जाईल याची खबरदारी करदात्यांनी, त्यांच्या कर सल्लागारांनी घेणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जे बदल झाले आहेत त्यातला एक बदल असा की इक्विटी शेअर्स, म्युच्युअल फंड यापासूनचा दीर्घ भांडवली नफा हा 1.25 लाखापर्यंत असेल तर जो एक सहज सोपा फॉर्म आहे, फॉर्म नंबर 1, तो जे करदाते फॉर्म भरण्याकरताच्या अन्य अटी पूर्ण करत असतील त्यांना वापरता येईल. अजून एक बदल म्हणजे स्वतःच्या सर्व मालमत्ता आणि देणी म्हणजे लायबिलिटीज याचा काही तपशील इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये काही जणांना द्यायला लागतो. ज्यांचं करपात्र उत्पन्न 50 लाखाहून जास्त आहे अशा करदात्यांना तो आतापर्यंत द्यायला लागायचा. ही रक्कम मर्यादा वाढवून ती आता 1 कोटीपर्यंत नेण्यात आलेली आहे आणि त्यामुळे 50 लाख ते 1 कोटी इतकं ज्यांचं करपात्र उत्पन्न होतं त्यांना ह्या औपचारिकतेतून सूट मिळालेली आहे, त्यांनी ते तपशील द्यायचं कारण नाही.
श्रोते हो, IT प्रणाली तसंच IT return प्रक्रिया समजून घेणं आवश्यक आहे. प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्यासाठी मुदत वाढवल्यानंतर करदात्यांनी लक्षात घ्यायच्या महत्त्वाच्या बाबींबाबत CA Siddharth Sinkar नमूद करतात.
आता इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करायची डेट आता जवळ येते. सर्वांना माहिती असेल की फायनान्शियल इयर 24-25 करता ह्या वर्षी जी नेहमी ड्यू डेट असते 31 जुलै, ती वाढवून आता 15 सप्टेंबर केली आहे. यामागचं एक प्रबळ कारण म्हणजे गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये अनेक इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये चेंजेस आले आणि आता ते चेंजेस हे इन्कम टॅक्सच्या सिस्टीममध्ये करण्याकरता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटलाच थोडासा वेळ लागला आणि त्यामुळे त्यांनी स्वतःहून जरी कुठल्याही CA किंवा दुसऱ्या असोसिएशनने एक्सटेन्शनसाठी ॲप्लिकेशन नाही दिलं तरीसुद्धा स्वतःहून ही डेट वाढवली आणि 15 सप्टेंबर केली. याचं करण्याचं मुख्य कारण मगाशी मी असं सांगितलं तसं बरेच चेंजेस आहेत, जास्त करून कॅपिटल गेन सेक्शनमध्ये. तर मी थोडक्यात ह्या वर्षी रिटर्न्स फाईल करताना काय आपण ध्यानात ठेवायला पाहिजे त्याविषयी बोलणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जे सॅलरीड लोक आहेत त्यांच्याकरता स्टँडर्ड डिडक्शन 50,000वरून वाढवून ते 75,000 केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे गेल्या वर्षीपासून दोन टॅक्स प्रणाली आल्या, एक म्हणजे जुनी कर प्रणाली आणि नवीन कर प्रणाली, म्हणजे ओल्ड टॅक्स रेजिम आणि न्यू टॅक्स रेजिम. याच्यामध्ये ओल्ड टॅक्स रेजिममध्ये जे रिटर्न्स फाईल करतात त्यांना हाऊसिंग लोनचा इंटरेस्ट, त्याच्यानंतर 80C, 80D, 80G donation हे सगळे डिडक्शन्स मिळतात आणि हे सगळे डिडक्शन्स नवीन टॅक्स प्रणालीमध्ये काढून टाकलेले आहेत. जनरली आम्ही सांगतो की ज्यांचा हाऊसिंग लोन इंटरेस्ट नाही, ज्यांचा HRA नाही, त्या सगळ्यांनी नवीन टॅक्स प्रणालीमध्ये डोळे झाकून जायला पाहिजे, कारण नवीन टॅक्स प्रणालीमध्ये किंवा न्यू टॅक्स रेजिममध्ये टॅक्स स्लॅब्स त्यांनी खूप वाढवलेले आहेत. त्याच्यामुळे जरी इन्व्हेस्टमेंट नाही केली, हाऊसिंग लोनचा इंटरेस्ट नसेल तरीसुद्धा तुम्हाला टॅक्स बर्डन फार येत नाही. आता जे ओल्ड टॅक्स रेजिमप्रमाणे रिटर्न्स फाईल करणार आहेत त्यांना ह्या वर्षी काही गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत. तर एक तर म्हणजे जर तुम्ही हाऊसिंगचा इंटरेस्ट वजावट किंवा डिडक्शन म्हणून घेणार असाल तर तुम्हाला कुठल्या बँकेकडून लोन घेतलं होतं, लोनचा अकाउंट नंबर, किती लोन घेतलं होतं, त्याची सँक्शन डेट काय होती, 31 मार्च 2025ला किती लोन तुमचं शिल्लक आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला रिटर्नमध्ये द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर 80C किंवा 80D मध्ये जेव्हा आपण काही इन्शुरन्स प्रीमियम करतो, लाईफ इन्शुरन्स असेल, मेडिकल प्रीमियम असेल, मेडिक्लेम असेल, तर तेव्हा तुम्हाला ती पॉलिसी नंबर किंवा काही रेफरन्स नंबर, कुठल्या कंपनीची पॉलिसी आहे, हे डिटेल्स द्यावे लागणार आहेत. तर बेसिकली खूप जास्त डिस्क्लोजर्स आलेली आहेत या ओल्ड टॅक्स रेजिममध्ये सुद्धा.
श्रोते हो, प्राप्तिकर विवरणपत्र भरताना काळजीपूर्वक माहिती भरणं आवश्यक आहे. विवरणपत्रातील माहिती आणि करदात्याचं उत्पन्न आणि खर्च, गुंतवणूक आदी सामायिक न झाल्यास प्रसंगी शुल्क वा प्रक्रिया करत राहण्यातील सातत्य नाहक करावं लागतं. याबाबत सिद्धार्थ सिनकर विवेचन करतात.
सगळ्यांनी हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे की रिटर्न्स फॉर्म भरताना ना हे सगळे रकाने अतिशय केअरफुली भरले पाहिजेत. जर आपल्याला कळत नसेल तर कुठल्या तरी कन्सल्टंटचा, चार्टर्ड अकाउंटंटचा सल्ला घ्यावा, कारण एकदा फाईल केल्यानंतर ते रिटर्न तसंच प्रोसेस होणार आहे आणि जर काही त्यात चुकलं असेल तर मग आपल्याला त्याप्रमाणे जास्त टॅक्स भरायला येऊ शकतो किंवा काही चुकीचं भरलं तर नंतर आपल्याकडनं रिकव्हरी होऊ शकते along with interest and penalty. तर हे सगळे चेंजेस मी थोडक्यात सांगितले, कारण मेजॉरिटी चेंजेस हे with respect to capital gain झाले आहेत. बाकी सुद्धा अनेक छोटे मोठे चेंजेस आहेत. इन्कम टॅक्स फॉर्म सुद्धा खूप मोठा केलेला आहे, अनेक डिस्क्लोजर्स आहेत, एस्पेशली ज्यांच्या फॉरेन ॲसेट्स आहेत, मग ते काही आधीपासूनच आहेत, पण त्याच प्रत्येक डिस्क्लोजरमध्ये काही ना काहीतरी आम्हाला नवीन जाणवतं की ॲडिशनल इन्फॉर्मेशन मागितली आहे. तर ही सगळी व्यवस्थित केअरफुली बघून भरली पाहिजे आणि काही लागलं तर टॅक्स कन्सल्टंटला किंवा चार्टर्ड अकाउंटला विचारलं पाहिजे.
श्रोते हो, सरकारसाठी आवश्यक प्राप्तिकर संकलन हे विविध कार्यासाठी निधी म्हणून उपयोगात आणलं जातं. आर्थिक शिस्त आणि समतेला प्रोत्साहन देणं तसंच अर्थव्यवस्थेतील काळा पैसा आणि रोखीच्या व्यवहारांवर निर्बंध आणण्याची उपाययोजना म्हणूनही प्राप्तिकर संकलन महत्त्वाचं आहे. भारताचं आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये प्रत्यक्ष कर संकलन 19 लाख कोटी रुपयांहून अधिक होतं. आर्थिक शिस्तीचं हे लक्षण मानलं जातं. श्रोते हो, प्राप्तिकर ही देशातील प्रत्येकाची केवळ आर्थिक जबाबदारीच नाही, तर देशाच्या विकासासाठी अप्रत्यक्षरित्या दिलेलं ते एक प्रकारचं योगदान आहे. प्राप्तिकर प्रक्रिया दिवसेंदिवस सुलभ करण्याचा सरकार प्रयत्न करत असून डिजिटल माध्यमांद्वारे करदात्यांसाठी सुलभता केली जात आहे. व्यावसायिक, कर्मचारी किंवा निवृत्त कर्मचारी अशा प्रत्येक करदात्याने प्राप्तिकर विषयक माहिती मिळवणं आणि त्याबाबतचं योग्य नियोजन करणं ही आजच्या काळात अत्यावश्यक बनलं आहे.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन रश्मी पाटकर.